भांडे घासतो तू आता.
एक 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 दाखव.
सगळे जर जेवण झाल्यावर तू भांडे घासतो म्हणते, झाडझुडी करतो तू, कपडे धुतो, किती काम करतो.
ते बघ पप्पा बोंबलून राहिला तू या. ते बघ पप्पा बोंबलून राहिला, तो डांबरा बोंबलून राहिला.
ते नाही नेली चटणी नेलती. हा?
नाही नाही सॉरी, डांबरा बोंबलून राहिला.
विचारतो मामाला, विचार मामी कुठे गेली म्हणा.
चुरमा नाही नेला. जाऊ दे आई तशी
हं, मग सगळे काम तू करतो.
काय
मग जया काय करते?
हे दिलं दाखवलं का?
जया काय करते? सगळे काम तू करतो तर.
झालं. झोपले ते.
झोपली. आम्ही गोड होते ना मस्त. आहा.
मला फोन करा म्हणजे मी बाबाला पाठवता. फोन काय?
जाय वाढू लाग जाय.
रोडगे ना बिडगे ना अजिबात आवडत नाही त्यांना. हा कैरी पाहिजे का? एक घे कैरी.
फ्रीज में रखी हुई ना.
उठ ना, जेवायचं असेल जेव थोडस.
आता उडत नाही ना हो जया, लाव ना, गरमी होईल ना हो.
वा लाव जया, लय गरम होत आहे.
झाला आता नाही उडत. पाच मिनिटात माणूस इकडेच्या तिकडे होऊन जाते कूलर नसला की. हा रे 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 रे.
अ, हे ते ठेव ना ग्लास, ठेव ग्लास.
ग्लास ठेव ग्लास वाडेपर्यंत.
याच्यात ठेव ना ग्लास तुझ्या हातात. हा बस, तिथं झालं, अटकला विषय. बाकीचं सगळं जा.
इकडले
काय झालं?
सुरमा सुरमा खुशीत जेवण, खुशीत
झाली.
हे देऊ का गो गो तुझी काय
पार्टी. ये ना का
अरे देवा पांडुरंगा विठ्ठला
हो खाली करतो.
हे हिला देऊ का? काय
ओय थांब रे, कशी बसली.
<laughs> हा हा आणि हे असं दाखव पडतं नाही बा कुठे नाही माय.
एक फोटोही काढतो. गो गोय
हा ये
पार्टी आहे ना वो.
खुशी की पार्टी मक्खन जैसा निकला है.
मम्मा व्हिडिओ काढ चल.
नाही, मी फोटो काढतो.
नाही फोटो काढ, सॉरी व्हिडिओ नको.
हे घे. काकू कुठे आहे? वरण गरम करायला लावलं. मी म्हणते एवढं लागलं नाही. गोष्ट वाढून पूर्ण बंटी दादाने हसून पूर्ण तसंच वाया घालवलं.
हा वरण नाही खाल्लं यांनी.
हा दाखव.
करू बंद.
आता आम्ही काय जेवण करतोय हे खूप जणांना माहिती असेलही किंवा नसेलही. तर विदर्भामधली जी लोकं आहेत ना त्यांना माहिती आहे रोडगे म्हणजे काय असतात. आणि विदर्भामध्ये रोडगे स्पेशल आहेत, म्हणजे खूप ठिकाणी रोडग्याचं जेवण असतं आणि तेच आता सध्या चालू आहे.
आम्ही गेलो ना गावाकडे की रोडगे वगैरे, त्यानंतर मांडे, आमरस, त्यानंतर डाळबट्टी, आम्ही तिकडे बिट्ट्या म्हणतो. तर अशा दोन तीन प्रकारचे जेवणांचा पाहुणचार आम्हाला होतोच. आई घरी करते, शेजारच्या काकू वगैरे, बहिणीकडे वगैरे, तिथं तिच्या सासूकडे वगैरे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी आमचं जेवण चालूच असतं. आणि अजून तुम्हाला सांगते की ते रोडग्याचं जेवण इतकं फुल पोटभर होतं ना की तुम्ही संध्याकाळीसुद्धा जेवणार नाही, इतकं पोटभर होतं. छान लागतं. वांग्याची भाजी असते, त्यानंतर डाळ असते, घट्ट घट्ट वरण म्हणतात त्याला, घट्ट घट्ट वरण असतं. तर असं जेवण असतं रोडग्याचं. तर मस्त जेवण एन्जॉय केलं. त्यानंतर आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये आणि इतकी गरमी होती ना, ज्या वेळेला मी गेले ना त्यावेळेला इतकी गरमी होती ना तिकडे. पाऊस तर नंतर चालू झाला. आता माझे ब्लॉग जे आहे ना ते थोडेसे लेट लेट येणार आहे, कारण की तिकडे ना नेटवर्कचा खूप इश्यू होता. घरी वायफाय असल्यामुळे घरी पटकन अपलोड होतात व्हिडिओ, पण तिथे जरासा वेळच लागत होता आणि बरेच म्हणजे एक पाच सहा दिवस मी व्हिडिओज अपलोड करू शकले नाही, त्यामुळे थोडेसे लेट ब्लॉग आले आणि पाच सहा दिवस तर काही आलेच नाही. आणि पावसाने तर इतकं म्हणजे हे चाललं होतं, थैमान चालू होतं ना पावसाचं की सांगायलाच नको. मी तर आता पुण्यामध्ये पोहोचले, कशी बशी पोहोचले, म्हणजे जातानाही त्रास झाला, येतानाही त्रास झाला, यावेळेला दोन्ही वेळेला त्रास झाला. आणि पण तिथं दोन तीन दिवस छान एन्जॉय केलं मस्त. त्याच्यानंतर थोडीशी मजाच किरकिरी झाली, कारण पाऊस इतका होता ना की काही करताच आलं नाही, कुठं जाता पण आलं नाही. एक दोन ठिकाणी गेलो तिथे पण असंच म्हणजे पाऊस यायला लागला तर परत यावं लागलं.
जा रोडगा दे जा. घाबरती कशाला?
एका ठिकाणी तर अडकलंच होतं आम्ही.
रोडगा दे रोडगा, नरम दे ग, कडक कडक देते रोडगा. आम्ही पण रोडगे जेवलो आज.
कडकच आहे.
<laughs> आम्ही पण रोडगे जेवलो आज. घे म्हणा, घे घे, जा बाबा जा जा. नाही म्हणते ती, जात नाही म्हणते.
नाही म्हणते अजून नाही आहे बाई, तिथं आमचीच वाक्य आहे.
रोडगा खा ग चिन्या, जा म्हणा.
जा म्हणते.
ते डांबर गोळी बोलावते म्हणा, जा तिकडे जाऊन हुंदाळी दे. <laughs> जा, ते डांबर गोळी बोलावते म्हणा तिकडे. जात नाही, बाय बाय म्हण तिला. Bye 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 bye.
तर अजून दोन तीन ब्लॉग यायचे आहेत, नंतर आपले कामाचे <laughs> पुण्यामधले ब्लॉग चालू होऊन जातील. अजून दोन तीन ब्लॉग राहिलेत अपलोड करायचे, ते ब्लॉग अपलोड करून झाले की मग आपले रेग्युलर जे डेली रुटीनचे ब्लॉग आहेत ना ते येतील, कारण दोन तीन व्हिडिओ पेंडिंग आहेत सध्या. तिथं मी प अपलोड करू शकले नाही, पोरं गोंधळ घालायची आणि त्यानंतर नेट संपून टाकायची मोबाईल बघून बघून. घरी वायफाय असल्यामुळे कंटिन्यू किती वापरा काही प्रॉब्लेम नाही, पण तिथं ना खूप प्रॉब्लेम येत होता. म्हणजे मला जरी व्हिडिओ बघायचा असला किंवा काही चेक करायचं असलं ना तरी नेट संपून जायचं. कधी कधी तर एक्स्ट्रा रिचार्ज मारावं लागत होतं, वीस रुपयाचं पंचवीस रुपयाचं.
आणि मोबाईल जवळच नसायचा, शक्यतो पोरच घ्यायची कंटिन्युअसली. आणि गोंधळ असल्यामुळे मी शक्यतो ब्लॉगच अपलोड करत नव्हते. मला शूट पण करता आले नाही जास्त आणि अपलोड पण करता आले नाही. त्याचं कारण, मेन कारण म्हणजे तिथं नेटवर्क.